नमस्कार, मी सोनाली नेस्ट क्वीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघतोय बटाट्याची भाजी. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग पाहूया. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाट्याचे साल मी संपूर्णपणे काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी बटाट्याची साल पूर्णपणे काढून टाकलेली आहे. अशीच आपल्याला दुसऱ्या देखील बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. इथे बटाट्याची साल पूर्ण काढून झालेली आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर मी या पद्धतीने छोटे छोटे बारीक काप करून घेतलेले आहेत. इथे मी batata पाण्यामध्ये टाकलेला आहे. याने काय होतं की बटाट्याचा रंग चेंज होत नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे व 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. आता एका कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये एक लहान चमचा जिरी व मोहरी घालायची आहे. जिरी व मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, पाऊण चमचा कांदा लसूण मसाला व 1 चमचा धना पावडर घालायची आहे. आता मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा व त्यामध्ये कापलेल्या बटाट्याचे काप घालायचे. काप चांगले मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये. batata चांगला मिक्स करून झाला की त्यामध्ये आपल्याला बारीक केलेला शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्यांचा कूट देखील आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी चांगला शेंगदाण्यांचा कूट मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर मी त्याला चांगलं चमच्याने ढवळून घेतलेलं आहे व आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालून झालं की एकदा पुन्हा चांगलं त्याला ढवळून घ्यायचं व 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. आता इथे तुम्ही 5 ते 6 मिनिटांनंतर पाहू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा पळीने चांगलं ढवळून घ्यायचं व batata शिजला आहे का ते पाहायचं. batata नसेल शिजला तर पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. आता 2 मिनिटं झालेले आहेत, मी झाकण काढलेलं आहे. batata मस्त शिजलेला आहे. तर यावरती आता कोथिंबीर घालायची व गॅस बंद करायचा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.